मोटरसायकल चोरट्यांना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने केले चोरीच्या मोटरसायकलीसह देवपूर परिसरातून जेरबंद. गुरुवारी 5 सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मोटारसायकल चोऱ्यांचा सूत्र धरून स्थानिक गुन्हे शाखेने एका मोठ्या कारवाईत दोन आरोपींना अटक करून 20 चोरीच्या मोटारसायकल जप्त केल्या आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केली आहे. पोलीस अधीक्षक धुळे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी या प्रकरणी सखोल तपास सुरू केला होता. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पंकज सुभाष नलावडे आणि सूरज तानाजी गवळे या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. सखोल चौकशी केल्यानंतर दोघांनी मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. ते मास्टर चाबीचा वापर करून, तोंडाला मास्क लावून, स्वतःची ओळख लपवून स्वामी नारायण मंदिर परिसर, देवपूर स्टेडियम, गरुड कॉम्प्लेक्स व ग्रामीण भागातील विविध ठिकाणाहून मोटारसायकल चोरत असत. चोरी केलेल्या मोटारसायकल नंतर विक्री करण्यासाठी राहते घरी व पांझरा नदी किनारी, नकाणे रोड परिसरात काटेरी झुडुपात लपवून ठेवलेल्या होत्या. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण 20 मोटारसायकल जप्त केल्या आहेत. यापैकी 5 मोटारसायकल धुळे शहर पोलीस ठाणे हद्दीतील आहे, 4 मोटारसायकल देवपूर पोलीस ठाणे, 2 मोटारसायकल पश्चिम देवपूर पोलीस ठाणे, 1 मोटारसायकल धुळे तालुका पोलीस ठाणे व 1 मोटारसायकल छावणी पोलीस ठाणे, तालुका मालेगाव येथे दाखल गुन्ह्यांतील आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेफ्ट वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने LCBच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं. श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर 265/23 हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साईबाबा नगर, देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्यांच्या इकडनं एकूण आपण 20 मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण 13 ज्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. 7चा आपण आता वेराबाउट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम देवपूरला 2 गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत.